मोठी रणाई र लढू आसमानाने गडे लावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझे तो राजा आसमानाच बळ दावजी. पाणी चालत नाही का काहीच नाही आज, अवघड आहे आज भरणीच. हे शेती मळ्याचं गाणं आम्ही गातोय आनंदान. शेतकरी दादा शेतकरी दादा र सांगत हिरव रान. हे शेती मळ्याचं गाणं आम्ही गातोय आनंदान. हे शेती मळ्याचं गाणं आम्ही गातोय आनंदान. काय रे अर्जुन?
आजीने पैसे दिले चांगले पा.
अरे रे रे कुत्र्यांना जबा बरं का रे, पार कुत्र्यांनी वाट लावली कांद्याची.
हाड.
मरणाची पार कांद्यातून तडफडत चालतात कुत्री.
चांगले नॉट आहे पा.
आज नाही का कोण दूध नाही आज? बरं चालतंय मला, पण कुत्र्यांना जपा बरं का रे, कारण कांद्याची इतकी पात मोडीत आहेत ना पार कुत्रे. एकतर द्वाडा जवळ आलाय म्हणले आता पार तडफडतील कांद्यातून पार. लय कांद्याची पात मोडली पार मरणाची.